Thane, कल्याण आणि भिवंडी या तीन लोकसभेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा ठाण्यामध्ये आम्ही शिवाजी मैदान या ठिकाणी घेतोय आणि त्या संदर्भात जाहीर करण्याकरता हा मेळावा ही आजची पत्रकार परिषद होती. जे मिशन पंचेचाळीस प्लस अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या जिंकायच्या महाराष्ट्रातला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी जो संकल्प केलेला आहे आणि त्या संकल्प पूर्ण करण्याकरता जास्तीत जास्त मतांनी या तिन्ही जागा निवडून आणण्याच्या दृष्टीने आम्ही सर्व तिन्ही पक्ष आणि त्याचबरोबर मित्रपक्ष आर पी I आहे, महादेव जानकरांचा पक्ष आहे, अनेक इतरसुद्धा महायुतीतले घटक आहेत, आठवले गट, जोगेंद्र कवाडे गट, या सगळ्यांचा एकत्रित मेळावा चौदा तारखेला होतोय.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे तेरा तारखेला करणार आहे. एकंदरीत असं मागणं आहे की जी येणारी लोकसभा त्यासाठी तयारी पूर्णपणे त्यांच्याकडे करण्यात आली. आपल्या माध्यमातून कशा प्रकारे तयारी आहे?
तयारी करण्याकरता कल्याण लोकसभेचा दौरा करतायत. दौरा कल्याणचा, परंतु त्याकरता माणसं जे इतरत्र जे शिल्लक राहिलेले आहेत, मुंबई, ठाणा, नाशिक, आणखी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधली, एवढी वाईट परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आत्ताच निरोप पाठवलेले आहेत, प्रत्येकाने माणसं आणा, अशी माणसं येत नसतील तर पाचशे पाचशे हजार रुपये देऊन माणसं आणा, अशी परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. ज्यावेळी त्यांनी फिरायला पाहिजे होतं त्यावेळी ते फिरले नाहीत, त्यामुळे तेलही गेलं, तूपही गेलं आणि हाती धुपाटणं आलं, अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे.
सर, पाहायचं झालं तर आदित्य कसं पाहता याकडे?
शिल्लक असलेले कार्यकर्ते थांबवण्याकरता हे सगळे दौरे आयोजित करतात. आपण पाहताय गेल्या आठवड्यात नवी मुंबईचा आहे बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे शहर प्रमुख यांनीसुद्धा शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्याकडे कोण उरलेलं नाही. आजही नवी मुंबईमध्ये अडतीस नगरसेवक शिवसेनेचे आमच्यासोबत आहेत. त्यांच्याबरोबर शिल्लक सेना म्हणून हाताच्या बोटावर दहासुद्धा आकडा पूर्ण आपण करू शकत नाहीत, अशी परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे.
ह्या मेळाव्यापूर्वी पाहिलं तर काही पक्ष.
हे बघा, हा मित्रपक्षातील मेळावा आहे, त्यामुळे पक्षप्रवेशाचा विषय येत नाही. जो जो त्या ज्या पक्षात प्रवेश होणार आहे तो त्या पक्षाच्या प्लॅटफॉर्मखाली त्यांच्या ज्या काय बैठका त्यामध्ये होणार आहे आणि सध्या तरी या मेळाव्यांमध्ये कुठलाही पक्षप्रवेश आम्ही करणार नाही आहोत.
प्रभू श्रीरामाच्या वरती आता वादग्रस्त वक्तव्य सुरू झालेलं आहे. एकंदरीत यावरती राजकारण होतं असं आपलं माहिती आहे का?
नाही, राजकारण प्रभू श्री रामचंद्रावरती राजकारण करण्याचा प्रश्नच येत नाही आहे. प्रभू श्री रामचंद्र राजकारण जे लोक करतायत ते डब्यात जाणार आहेत, ते होशमध्ये बोलत नाही आहेत आणि देवावरती जी जो कोणी टीका करतो त्याचा सत्यानाश होतो हे आपल्याला माहिती आहे.
इंडिया गठबंधनचे अनेक नेते यांच्यावरती भाष्य केलेले आहे. श्रीरामाबद्दल अनेक वादग्रस्त वक्तव्य देखील केलेले आहे.
कोण काय बोलतं याच्याशी आम्हाला काही करायचं नाही आहे. आमच्या दृष्टीने जे नरेंद्र मोदी साहेबांनी गेले लाखो हिंदू बांधव असतील, हिंदुस्थानातील नागरिक असतील, ज्या प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिराची वाट पाहत होते, स्वप्न पाहत होते, ते त्यांनी पूर्ण केलेले आहे. आमच्या दृष्टीने तो आनंदाचा क्षण आहे,
बावीस जानेवारीला राम मंदिराचा.
तो आनंद उत्सव आहे, दिवाळी आहे आणि दिवाळी साजरी वेगवेगळ्या पद्धतीने होणार आहे. ते थोड्याच दिवसात तुम्हाला आम्ही त्याची माहिती देऊ. वेगवेगळे जण शहरामध्ये हा शहराचा उत्सव असणार आहे.